आजच्या या मंद्रुपच्या जाहीर सभेसाठी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे नेते, उपस्थित आमचे शिवसेनाचे उपनेत्या अस्मिता गायकवाड, आमचे वडील आदरणीय माजी आमदार रतिकांत पाटील साहेब, त्याचप्रमाणे काँग्रेसचे नेते बाळगे सर, भीमराव बाळगे साहेब, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रशीद शेख साहेब, तसेच जिल्हा सचिव मोहम्मद शेख साहेब, आमचे बंधू विराजजी पाटील कर्नाटक राज्याचे नेते, उपस्थित सर्व आमचे मल्लेशी पिडवे सर, कईम बोलून खान साहेब, सुधीर लांडे साहेब, सिद्धू खरात साहेब, आमचे शिवसेनाचे माजी तालुका प्रमुख नवले साहेब, संतोष बरुरे, संदीप मेंढकुलेजी, मल्लू घालेजी, आसिफ शेख, दानेश शेखजी, ग्रामपंचायत सदस्य सुरेश मेंढकुलेजी, आमच्यासोबत आलेले युवा सेनाचे अनंत थोरातजी, त्याचप्रमाणे सुरेश शेंडगेजी आणि ज्यांनी आज जाहीर पाठिंबा दिला त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मला जाहीर पाठिंबा दिले माजी जिल्हाध्यक्ष रासपचे अशोक डोणे साहेब यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो, मनस्वी आभार व्यक्त करतो त्यांचं. माजी डेप्युटी सरपंच देखील आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो या कार्यक्रमाला. अलिउद्दीन शेख साहेब, उपस्थित सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, माफ करा. सर्व आता खरं तर फार उशीर झालेला आहे कार्यक्रमाला, ऊन वाढलेलं आहे, तरी मी आपलं काय जास्त वेळ घेणार नाही. मी आपलं सर्वांचं मी परिचय असलेला उमेदवार आहे आणि माझ्याबद्दल जास्त सांगायची गरज नाही, तुम्ही मला जवळून ओळखता सगळेजण, कारण मी तुमच्या एक घरचा सदस्य असल्यासारखं आहे, एक कुटुंबाचा एक सदस्य आहे मी तुमचं. कारण मी गेल्या 12 वर्षापासून मी मंद्रूप या गावामध्ये येतो. सुख असू दे, दुःख असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, माझा नेहमी जनतेसोबत थेट संपर्क आहे. आज तुम्ही बघितलात, आमच्या वडिलांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, परिस्थिती सांगितलं काय चाललंय काय नाही. अनेक उमेदवार थांबले म्हणले, अनेक लोक अपक्ष उमेदवार आहेत, काही BJPचे बी टीम देखील थांबलेले आहेत. जर आपण अपक्ष उमेदवाराला मतदान टाकलं तर कोणाला जाईल ते मतदान? BJPला जाईल. मग तुम्ही टाकणार का अपक्ष उमेदवाराला?
मग डुप्लिकेट जे बी टीम आहे BJPचं कोण आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याला तुम्ही मतदान करणार का? म्हणून आज आपल्या पाहुणे रावळे मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना आज तुम्ही सांगणे गरजेचं आहे. आज आपला हक्काचा आमदार होणे गरजेचं आहे. आज आपल्याला उपलब्ध असणारा आमदार आज गरजेचं आहे तालुक्याला, कारण आज आपलं स्थानिक जे विद्यमान आमदार आहेत, मंत्री होते, आमदार होते, म्हणा तसं विकास झाला नाही. 15 वर्ष मागं गेले आपला तालुका. आज MIDC करतो म्हणले, ते देखील ते करू शकले नाहीत. वडापूर येथे बॅरेज करतो म्हणले, ते त्यांच्याकडून झालं नाही. आज आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सादेपूर उमराणे येथे मोठं बॅरेज होऊ शकते, पण आपल्याकडे का होऊ शकत नाही? हे आमदारचं लक्ष नाही या तालुक्यामध्ये. त्यांच्या फक्त स्वतःच्या संस्थाकडे लक्ष आहे. त्यांचं कारखाना वाढला पाहिजे, त्यांचे धंदे वाढले पाहिजे, प्रॉपर्टी वाढायला पाहिजे. यांना वेळ नाही जनतेला वेळ देण्यासाठी. काय वेळ आमदारांना? मग असला आमदार पाहिजे का तुम्हाला? मग आज आपल्याला उपलब्ध असणारा नेता गरजेचं आहे. आज आमचं काही नाही, मी शेतकरी आहे एक. आज माझं फक्त आमदार झाल्यावर माझं एकच काम असणार आहे, आपलं जनसेवा करायचं, फक्त एकच काम असणार. मी सांगतो, मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी आमदार होईन या तालुक्याचा मी आमदार नसून तुम्ही सर्व असणार आहे समोर बसलेला. अशा पद्धतीचं आम्हाला काम करायचं आहे. आमचे डोणे साहेबांनी मला सांगितलं की असं मी कोरल लेटर पॅड दिलं, असं मी खूप लोकांना असं कोरल लेटर पॅड दिलं मी जिल्हा परिषद सदस्य असताना. तुमचं काय काम आहे ते करून घ्या. मी असो, आमचे वडील असू दे, रतिकांत पाटील साहेब, आमचे काका रविकांत पाटील साहेब असू दे, आम्ही सर्व पाटील परिवार आम्ही फक्त प्रामाणिकपणे जनसेवेचं काम केलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय दिल्याचं काम केलं आहे आणि सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही कुठलं जातीपातीचं राजकारण केलं नाही, कुठल्या गावामध्ये भांडणं लावण्याचं काम केलं नाही, असं प्रामाणिकपणे आम्ही काम केलेलं आहे. म्हणून आज सर्वजण आज एकत्र येणं गरजेचं आहे. आज आमच्या विरोधात काही साखर सम्राट देखील आहेत समोर, वेळ प्रसंगी लक्ष्मी दर्शन देखील होणार आहे. तुम्ही स्वागत करा त्यांचं, पण मतदान कोणाला करणार? महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मशालाच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशालाच मतदान करा आणि इतरांना देखील सांगा, पाहुणे रावळे मित्रपरिवारांना, कारण हे सर्व मतदान खाण्यासाठी आले, ह्यांची क्षमता नाही निवडून येण्याची. आज आपल्याला तालुक्यामध्ये अनेक स्कीम आणायच्या आहेत.
आमच्या वडिलांनी सांगितल्यासारखं आमच्या वडिलांच्या हातून ITI आले कॉलेज, तीर्थक्षेत्र मंजूर झालं, सिमेंट रस्ता मंजूर झाले, अनेक शेतकऱ्यांना विहिरी दिले, अंगणवाडी सेविकाला जॉब उपलब्ध करून दिले आणि अशा सभा मंडप देखील सर्व समाजातील समाज मंडप दिले आहेत आणि असं सर्वसामान्य न्याय देण्याचं काम आमच्या वडिलांनी केलं आहे. मी पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आलो इतक्या वर्ष.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.